रविवारच्या दिवशी गौरी आव्हान होते, तर त्यासाठी आम्ही महालक्ष्मी अशा प्रकारे अवतून घेतलेल्या आहे. प्रत्येकाची पद्धती ही वेगवेगळी आहे. आम्ही ताटामध्ये काढून त्यांचे पूजन करतो, कोणी सुपामध्ये काढतं, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. त्यानंतर मकर फिट करण्यात आले. त्यानंतर वरती मकराचा पडदा वगैरे फिट करून घेतला. नंतर लायटिंग वगैरे लावून घेतली. काही फुलांच्या माळाही लावून घेतल्या. छोटे मोठे काम करून घेतले. त्यानंतर महालक्ष्म्यांना साड्या नेसवण्यात आल्या. या कोथळ्यावरच्या नाही आहेत, या काडीवरच्या महालक्ष्म्या आहेत. काडी ही डब्यामध्ये धान्यामध्ये ठेवतात आणि मग नंतर ते अशा प्रकारे दिसते. थोड्या वेगळ्या पद्धतीच्या आहेत या. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात. आमच्या मामाकडे त्या बोळक्यावरच्या आहेत, कब्बशीवर मांडतात ते. त्यानंतर सोमवारचा दिवस निघाला. त्यानंतर आम्ही सकाळी सकाळी गणपतीचे पूजन करून घेतले, आरतीही केली. त्यानंतर फराळाचं नैवेद्य दाखवला. त्यानंतर महालक्ष्म्यांचीही आरती करून घेतली. पण त्या आरतीच्या आधी आम्ही पाच राशी टाकून घेतल्या. गहू, ज्वारी, मूग, हरभरा डाळ आणि तांदूळ. त्यानंतर आरती करून घेतली. गौरी गणप गौरीची आरती करून घेतली आहे. त्यानंतर त्यांनाही आम्ही फराळाचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. त्यामध्ये लाडू, करंजी असे गोड पदार्थ, काही तिखट पदार्थ असा नैवेद्य असतो सकाळचा. हे बघा अशा प्रकारे कशा वाटतायत कमेंट करून सांगा. इकडे गणपती मांडलेला आहे, इकडे गौरी आहेत. ही हे दोन पिलुंडे आहेत महालक्ष्म्यांचे, दोघींचे दोन असतात. हे नारू आहे. त्यानंतर सर्वप्रथम घटाची पूजाही केली. त्याच्यानंतर हे सियाचं चालू होतं. ही म माझी मोठी मम्मी आहे, ही मम्मी आहे, हे माझा दादा आहे आणि ही मी आहे. मी डान्स करते बघा, असं काहीतरी चालू होतं तिचं. मध्ये मध्ये करायला खूप आवडतं आहे. डान्स चालू आहे बघा मॅडमचा. म्हणते कसा वाटतंय माझा डान्स मम्मी वगैरे असं चालू होतं. बिना गाण्याचा डान्स चालू आहे, मनानेच करतीये. हे बघा परत चालू आहे. हे काय आहे ते काय आहे विचारतीये. वरती का तिथे हंडी लटकवली आहे, दही हंडी. गो गोकुळाष्टमी झाली म्हणतीये, असं चालू आहे तिचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.